Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापुरात सर्वपक्षीय शोकसभेत स्वर्गीय अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली. शब्दाला जागणारे आणि कायम काम करणारे नेते अजितदादा कायम स्मरणात राहतील, भरत गावित. नवापूर शहरात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मरणार्थ शहरातील टाउन हॉलमध्ये भव्य शोकसभा आयोजित करण्यात आली. या शोकसभेत राष्ट्रवादी गटाचे तालुकास्तरीय पदाधिकारी, विविध राजकीय पक्षांचे नेते, व्यापारी संघटनांचे प्रतिनिधी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याने झाली. राष्ट्रवादी गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित, नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराडे, रॉबिन नाईक, माजी सभापती विनायक गावित, भाजपचे एजाज शेख, सत्यानंद गावित, युवा सेनेचे किशन सिरसाट यांच्यासह सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली व्यक्त केली. भरत गावित म्हणाले, अजितदादा पवार हे शब्दाला जागणारे आणि काम करणारे नेते होते. त्यांनी दिलेला शब्द म्हणजे पूर्णत्वात जाणारे काम होते. त्यांच्या अकाली जाण्याने नवापूर तालुकाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडालाय. नवापूर नगरपालिकेत राष्ट्रवादी गटाची सत्ता आल्यानंतर आम्ही सर्व नगरसेवकांसह मुंबई येथे अजितदादांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी शहरासाठी शंभर कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेला मंजुरी दिली आणि निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की शब्दाला जागणाऱ्या नेत्याच्या अकाली निधनाने खूप वेदना व दुःख आहे. यानंतर माजी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती संगीता गावित, नगराध्यक्ष जयवंत जाधव, रोबिन नाईक, किरण टिभे, विनायक गावित, सत्यानंद गावित, एजाज शेख, किशन सिरसाट, राष्ट्रवादी शहर महिला अध्यक्ष चित्रा चव्हाण, अनिल दुसाने, सेवानिवृत्त शिक्षक राजेंद्र साळुंके, शंकर दर्जी, माजी नगरसेवक महेंद्र दुसाने, युवा उद्योजक धनंजय गावित, मनोज वळवी यांनी आपापल्या मनोगतातून स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमादरम्यान माजी आमदार शरद गावित हे मुंबई दौऱ्यावर असल्याने त्यांनी पाठवलेले श्रद्धांजली पत्र मनोज वळवी यांनी वाचून दाखविले. तसेच नगीन अग्रवाल, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराडे, पत्रकार निलेश पाटील, सी ए नरेंद्र अग्रवाल, पत्रकार विनोद सूर्यवंशी यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. शोकसभेच्या शेवटी सर्व उपस्थितांनी दोन मिनिटे मौन पाळून स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी व्हिडिओ क्लिप दाखवण्यात आली. शोकसभेचे सूत्रसंचालन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष दिलीप गावित यांनी केले. कार्यक्रमाला सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादांनी माझं जिथं जिथं पक्षाची मिटिंग व्हायची, जिथं जिथं आमदारांची मिटिंग व्हायची, त्या त्या मिटिंगमध्ये मला सुद्धा बोलवणं व्हायचं आणि माझं नाव माझ्या गाडीत अजून सुद्धा लिहिलेलं आहे, भरत गावित, आणि पद खाली लिहिलं आहे उमेदवार. म्हणजे हे आज सुद्धा दादांच्या लिस्टमध्ये मी तोच आहे दादांचा. दादांनी कधीच तो भेदभाव केला नाही की बा हा आता याचा पराजय झाला म्हणजे हा गेला नाही. दादांनी मला ऊर्जा दिली, ताकद दिली आणि प्रत्येक वेळी जे जे कामं घेऊन गेलो ते त्या कामामध्ये मदत केली. नवापूरच्या रंगावलीवरनं जी पाटचारी आहे त्या पाटचारीला मला निधी लागणार होता. दादांना पत्र दिलं, दादांनी पत्र वाचलं, दादांनी लगेच संबंधिताला सांगितलं, अरे हे भरतला निधी द्यावा लागेल. सव्वीस कोटी रुपये दादांनी निधी मिळवून दिला. फार मोठी गोष्ट आहे की त्या ठिकाणी कुठला शेतकरी गेला नाही, कोणीच त्या ठिकाणी गेलं नाही. आज जर माझी पाटचारी बघितली ती पाटचारीतनं पाणी बंद आहे. दादांनी सगळं ऐकलं आणि एका मिनिटात सांगितलं की याला त्या ठिकाणी निधी दिला गेला पाहिजे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की कार्यकर्त्याला ताकद देणारा माणूस तो होता. मी माझ्या जीवनामध्ये भरपूर आयुष्य, अर्ध आयुष्य काँग्रेसमध्ये काढलं. काँग्रेसमध्ये एकमेव नेता होता स्वर्गवासी विलासराव देशमुख साहेब, की ज्यांनी कार्यकर्त्याला ऊर्जा दिली, कार्यकर्त्याला ताकद दिली. आणि त्याच्यानंतर मी जर दुसरा नेता जर बघितला असेल तर पितृतुल्य अजित दादा होते की त्यांनी कार्यकर्त्याला ताकद दिली. जेव्हा या सगळ्या टीमला निवडून घेऊन गेलो, दादा इतके खुश झाले की दादांनी हात माझा सोडत नव्हते, इतका घट्ट हात दादांनी माझा धरला. आणि दादांना म्हटलं, दादा वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. जेव्हा आढावा मीटिंग होती, आढावा मीटिंगमध्ये नरेंद्र भाऊ आम्ही सगळे एकत्र होतो. दादांनी विचारलं, भरत नवापूरचं काय परिस्थिती राहील? म्हटलं दादा तुमच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष आणि बारा प्लस आपण नगरसेवक निवडून आणण्याची माझी तयारी आहे आणि ते आपण निवडून आणू, त्याच्यासाठी मी मेहनत करेन. दादा तिथलंच मला असं करत होते की यस ब मला तुझं बोलणं आवडलं, पण त्याच्यासाठी तुला मेहनत, परिश्रम, श्रम करावा लागेल. म्हटलं हो दादा, फक्त तुम्ही आशीर्वाद द्या आणि ही सगळी टीम मी तुमच्याकडे घेऊन येईल. आणि त्याच पद्धतीने झालं, दादांकडे घेऊन गेलो. सगळ्यांची दादांनी वेळ आम्हाला दिली, दादांनी आमच्याबरोबर फोटो काढले, सगळ्यांना सांगितलं. नरवे भाऊन आम्ही साहेबांना सांगितलं की दादा आभार तर मानायला तुम्हाला यावेच लागेल. म्हणे हो. म्हटलं दादा नक्की येणार? म्हणे हो, शब्द दिला तुला. ही महानगरपालिकेची आचार आचारसंहिता संपली की मी परत तळोद्याला आणि नवापूरला आभार मानायला येईल आणि अजून चार महिने मी पालकमंत्री आहे म्हणे, लक्षात राहू द्या म्हणे. असं दादा बोलले की अजून चार महिने हे पालकमंत्रीपद माझ्याकडे आहे. म्हणजे दादांचा सांगायचा अर्थ आम्ही समजून गेलो की या चार महिन्यामध्ये तुला अजून तुझ्या नवापूरसाठी, नंदुरबार जिल्ह्यासाठी काही विकासाचं पाहिजे असेल ते सर्व द्यायची तयारी आहे. परिश्रम केले, त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि राष्ट्रवादीला पुन्हा तो एक आशेचा नवा किरण दिला की त्या ठिकाणी त्यांनी सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली. आणि कालपर्यंत आम्ही थोडंसं वेगळ्या चिंतेत होतो, पण आजपर्यंत नवीन उमेद तयार झाली, नवीन पर्व अजित पर्व जे आहे ते अजित पर्व थांबणार नाही. धनंजयने खरोखर सांगितलं की हे अजित पर्व थांबणार नाही, हे अजित पर्व चालूच राहणार. आणि जे शब्द, जे आश्वासन या नवापूर वासियांना, जिल्ह्याला दिलेलं आहे ते आश्वासन शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी हा राष्ट्रवादी पक्ष पुन्हा जोमाने लागेल. जो राष्ट्रवादी पक्ष जो एक संघ होता, काल सुद्धा नंदुरबारला सर्वपक्षीय सभा झाली, त्या ठिकाणी हेच सांगितलं, आताही सांगतो की एक संघ होऊन या नवापूर आणि नंदुरबार जिल्ह्याचा कामासाठी आम्ही एकत्र येऊ. जे त्रिकूट होतं देवेंद्र भाऊंचं, एकनाथ शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं, हे त्रिकूट होतं कुठंतरी ते.
जेव्हा दोन वर्ष आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि तेव्हा दादा पूर्ण कारखान्याचं दप्तर स्वतः मांडीवर घेऊन दोन दोन तीन तीन तास वाचत होते. एवढ्या मोठा नेता, एवढा राज्याचा उपमुख्यमंत्री, सहा वेळेस उपमुख्यमंत्री भोगलेला नेता आणि आपला कारखान्याचं दप्तर एक एक शब्द वाचत होते. तेव्हा वाटायचं की ही व्यक्ती फार थोर आहे. कारण आज कोणाकडे निवेदन द्यायला गेलं तर ते बघतही नाही, घेतात आणि पी एकडे देतात. आणि जेव्हा पहिली भेट झाली तेव्हा दोन तास आपला कारखान्याचं दप्तर चेक केलं आणि दप्तर चेक केल्यानंतर भाऊसाहेबांच्या पाठीवर हात थोपटला, भरत घाबरू नको, मी तुझ्या मागे आहे, तुझा कारखाना चालू करेल. तेव्हा आशेचे किरण दिसत होतं. जेव्हा आपण या तालुक्यात, जिल्ह्यात राजकारण करत असतो, समाजकारण करत असतो, तेव्हा असं वाटायचं की माणिकराव दादा गेल्यानंतर आपल्याला एक दुसरे दादा मिळालेले आहेत, पण आज ते दादा आपल्यात नाही. श्रद्धांजली वाहताना फार मोठं मन करून बोलावं लागतंय, कारण जे जे आपण निवडणुकांमध्ये आश्वासन दिलं होतं आणि त्या निवडणुकांमध्ये आश्वासन पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे एक महाराष्ट्राची तिजोरीची चाबी ज्यांच्याकडे होती तेच नेतृत्व आज हरपलेलं आहे. पण खचून न जाता येणाऱ्या दिवसात आपल्याला जे जे विकास कामं करायचे ते करण्यासाठी काल आदरणीय सुनेत्राताईंनी उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतली. तीन दिवस होत नाही पण लगेच त्यांनी शपथ घेतली. कदाचित टीका करणारे टीका करत आहे, पण तो शंभर लोकांमध्ये नव्याण्णव चांगले असतात, एक टीका करणारा असतो, त्याच्या मागे न लागता ते एक संविधानिक पद आहे आणि ते पद जास्त टाइम रिक्त ठेवलं जात नाही. इंदिरा गांधींचा जेव्हा मृत्यू झाला सकाळी साडेनऊ वाजता, त्यांचा मृत्यू झाल्यानंतर दोन वाजता डिक्लेअर केलं की इंदिरा गांधी या हयात नाहीत, त्यांचा मृत्यू झाला आणि सहा वाजून पंचेचाळीस मिनिटाला राजीव गांधींनी शपथ घेतली होती. त्यांची तर अंत्यविधी झाली नाही तरी त्याच दिवशी सेम डे शपथविधी झाली होती. एक प्रोटोकॉल असतो, काहीतरी अडचणी असतात तांत्रिक, आणि म्हणून हे निर्णय घ्यावे लागतात. म्हणून आपण मी नवापूर तालुकावासियांना, शहरवासियांना एकच सांगेल की आपल्याला जे आपले पक्षाचे नेते भाऊसाहेब आहेतच, परंतु जेव्हा निवडणुकाचा निकाल एकवीस डिसेंबरला लागला आणि चोवीस डिसेंबरला जेव्हा अजितदादांनी आम्हा सर्व टीमला भेटायला बोलवलं होतं, भाऊसाहेबांचा हात पकडला, दहा मिनिटं तर हात सोडला नाही, एवढे खुश होते. कारण महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एकतर्फी एकतर्फी सत्ता ही फक्त नवापूर तालुक्यात आलेली होती, नवापूर शहराची आलेली होती. जेव्हा भाऊसाहेबांनी स्वागत केलं आणि मला बोलवलं, नगराध्यक्ष कुठे आहे तुझा, जा बोलव. मी गेलो, माझा हात पकडला, विचारलं, बोला तुमचं वय काय आहे? मला खालून तर वरतीपर्यंत बघत होते. मी बोललो दादा त्रेचाळीस कंप्लीट झालं, आता चौवेचाळीस चालू आहे. खोटं बोलता. मी बोललो दादा आधार कार्ड सोबत. अरे मजाक करतो मी, माहिती आहे म्हणे तुमचं, कारण ते दोन वर्षापासून मी आणि भाऊसाहेब नेहमी दादांकडे जात होतो, म्हणून दादा ओळखत होते. दादा बोलले यांचा नंबर घे, आपल्या ग्रुपला ॲड करा. मला मोजून तीन मिनिटामध्ये दादांच्या ग्रुपला ॲड केलं आणि आजही त्या ग्रुपमध्ये मेसेज येतात की विकास कामं काही करायची असेल तर तुम्ही पर्सनली कॉल करा, मेसेज करा. एवढं प्रेम या पक्षाने आपल्याला दिलं होतं, परंतु ते नेतीला मान्य नव्हतं, म्हणून मध्येच असा आघात झाला. आज आपल्याला असं वाटतं की आपण पोरकं झालो. तीन दिवस तर नक्कीच पोरके झाल्यासारखं वाटत होतं, पण काल पाच वाजून पाच मिनिटानंतर नक्कीच आशेचे किरण आपल्याला दिसायला लागले की आपल्या मागे कोणीतरी अजून आहे. जी सेम अजितदादांची कार काम करण्याची स्टाईल होती तीच ताईंमध्ये बी असेल. कारण ताई अजितदादांचा जो स्टाफ होता, अजितदादांचा जो अधिकारी वर्ग होता तो जसा तसा ठेवतील आणि त्या अधिकारी लोकांना माहिती आहे की भरत गावित कोण आहे, नवापूर तालुक्याची काय काय कामं यांची पेंडिंग आहेत आणि ती करायची आहेत. त्यासाठी येणाऱ्या दिवसात आपण शहराचा, तालुक्याचा, जिल्ह्याच्या विकासासाठी जे जे कामं करायची ती नक्कीच करू. आज श्रद्धांजली वाहताना वाईट वाटतं, मन भरून आलेलं आहे, पण दादा शेवटपर्यंत काम करत राहिले, तसंही आपल्याला शेवटपर्यंत काम करायचे, दिलेले वचनं, दिलेली आश्वासन ही पाळायची आहेत. जास्त वेळ न घेता.
दुःखदायी घटनेच्या संदर्भात श्रद्धांजलीपर कार्यक्रमात आपण उपस्थित झालो आहोत. खरं पाहायला गेलं तर अजित पवार साहेब म्हणजे दादा राजकारणात दादा हे त्यांना दिलेलं जे लकब, त्याला पदवी असं म्हटलं तरी चालेल. दादा म्हटलं का आपल्यासमोर अजितदादांचा चेहरा राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये समोर येत असतो. अजितदादा एक असं व्यक्तिमत्व होतं का अजितदादांना तळागाळातील कार्यकर्ते ग्रामपंचायतपासून तर विधान विधानसभेपर्यंत कार्यकर्त्यांची जाणीव, कामांची जाणीव आणि धर्म व जातीच्या पलीकडे जाऊन राजक राजकारण आणि सामाजिक काम करणारा असा हा नेता एका विमान अपघातात आपल्यापासून हिरावला आहे, एका पडद्या काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. अशा महान नेतृत्वाला मी सलाम करतो आणि राष्ट्रवादी परिवार तसेच पवार परिवार आणि सर्व समर्थक कार्यकर्त्यांना ईश्वर ध्येय देव त्यांना या सर्व दुःखातनं निघून परत सामाजिक क्षेत्रात सक्रिय होण्यासाठी सक्रिय करो अशी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी.
आणि अजितदादा एक असं नेतृत्व होतं का ज्याच्याने पूर्ण महाराष्ट्र नाही पूर्ण देशच हादरला आहे, अशी ही घटना घडली. दादा खरंच कामाचा माणूस होता. माझ्या आजोबांनीही त्यांच्यासोबत काम केलं, माझ्या वडिलांनाही त्यांच्यासोबत काम करायची संधी भेटली आणि वेळोवेळी आम्ही जेव्हा मुंबईला जात असताना आमचाही दादांशी संपर्क आला, आम्ही दादांकडे <clears throat> कामानिमित्त गेलो. एक घटना अशी की मी आणि माझा मित्र त्याच्या एक आमच्या वैयक्तिक का कामानिमित्त दा वडिलांच्या पश्चात आम्ही दादांकडे गेलो. तर आम्हाला पप्पांनी पहिलेच सूचना दिली होती का दादा टायमाचे पक्के आहेत, तर तुम्हाला जायचं असेल, तुम्ही तर काय अपॉइंटमेंट तर घेतलेली नाही आहे, तर तुम्हाला तिथं सात वाजता सात वाजेपर्यंत तुम्हाला तिथं देवगिरी बंगल्यावरती पोचावं लागेल. तर आम्ही त्याचप्रमाणे साडेसहाला रेडी होऊन सात वाजेपर्यंत तिथं पोचलो. सातला पाच कमी होते असताना आम्ही तिथं पोचलो. बंगल्याच्या बाहेर होतो, गेट वगैरे सगळे लावलेले होते आणि पोलीस गेटवरती होते. तर बोलता बोलता मी माझ्या मित्राला बोललो, सात वाजे भैया आम्ही ते काय देखाय नाही भैया का दादो आपण मी कोई टाईमच लागी दादा, मी अर्धो पाऊण तास ते बी लागीच लागी. आणि असं एवढा शब्द बोललो आणि तेवढ्यातच त्या <clears throat> यांनी पोलीस कर्मचाऱ्यांनी तो गेट उघडला आणि माझा शब्द पहिलेच तिथं खोटा ठरला का दादांना टाइम लागेल यायला. आणि जसंच मध्ये गेलो सात वाजून गर्दी होती, कारण की आमच्या सोबतच कमीत कमी बघायला गेलं तर चाळीस पन्नास लोक रांगेत उभे होते. वेगवेगळ्या जिल्ह्यातनं लोक त्यांना भेटायला आलेले होते, त्यांचे कामं घेऊन आलेले होते. मग दादा ना कुठेतरी कार्यक्रमाला जायचं जायचं होतं म्हणून दादा थोडे घाईत होते. तर घाईत असल्यानिमित्त त्यांनी सगळ्यांची भेट घेत घेत माझा नंबर आला. तर तिथं गेल्यानंतर मी त्यांना सांगू लागलो, मग दादा मला एक दोन जणांवरती चिडले, पण ते असं काम घेऊन आले का ते न होण्यासारखे काम होते. पण दादांनी त्यांच्यावर थोडे चिडले आणि लगेच माझा नंबर आला. तर मी घाबरून गेलो, म्हटलं जान दे आपले काम काय आपण पासे येऊ, भरत भरत साहेबा भाऊसाहेबा याऊ आपा, असं मी माझ्या मित्राला सांगितलं. पण तेवढ्यातच दादांनी विचारलं, बोल बेटा. म्हटलं काय नाही दादा, असा असा विषय होता. मग त्यांनी मला नीट समजून सांगितलं, बेटा कधी पण येता कोणत्याही मोठ्या अधिकाऱ्या किंवा पुढारीला तुम्ही पहिले भेटताना तर त्यांना लेखी स्वरूपात द्यायचं का, तर तेव्हा त्यांच्या लक्षात राहतं. समजा तुमचं बोलणं जरी झालं, आम्ही नंतर जरी गेलो तर आम्ही त्यांना फोन लावू शकतो. म्हटलं दादा माफ करा, चुकलं माझं. तर त्यांनी मला आपुलकीने सांगितलं का बेटा तू लेखी लिहून आण. <clears throat> मग त्यानंतर त्यांनी मला दु-, सांग-, दुपारची वेळ दिली आणि पार्टी ऑफिसला बोलवलं. मी आणि माझा मित्र दुपारच्या वेळी पार्टी ऑफिसला गेलो. त्यांनी ते वाचलं आणि संबंधित <clears throat> त्यांच्या डिकले साहेब पी होते त्यांचे, त्या संबंधित अधिकाऱ्याला त्यांनी फोन करायला लावलं आणि आमचं काम त्यांनी <clears throat> पाच मिनिटामध्ये करून दिलं. सांगायचं तात्पर्य असं का मी त्यांना काही ओळख सांगितली आणि मी कोणाचा चिरंजीव, मी कोणाचा नातू, एक सामान्य माणूस म्हणून, एक सामान्य यंग पोरगा म्हणून मी त्यांच्या, त्यांच्या इथं गेलो आणि त्यांनी दादांनी आमचं ते काम होतं एका अधिका-, अधिकाऱ्याकडे, ते काम आमचं दादांनी केलं. आणि विशेष म्हणजे जेव्हा दोन हजार बारा तेराची गोष्ट असेल, तेव्हा माननीय शरद दादा तेव्हा आमदार होते. त्या टायमाला त्या अनुषंगावर धनगर समाजाचं थोडं हे चालू होतं आणि दादांचा दौरा नंदुरबारकडे होता. त्या टायमाला तर आम्ही लहान लहानसे होतो, पण आम्हाला ती गोष्ट लक्षात आहे. त्या टायमाला मा-, माझ्या वडिलांनी किंवा दुसरे, अ, पूर्ण आदिवासी संघटनेनी त्यांना काळे झेंडे दाखवले आणि त्यांना विरोध केला का आमच्या समाजामध्ये इतर समाजाला घेऊन ये, त्याबद्दलचा रोष एक आदिवासी समाजाने नंदुरबार, अ, या ठिकाणी हे केला. आणि त्या याच्यात, अ, गाडीमध्ये दादा आणि श-, अ, अजित दादा आणि शरद दादा बसलेले होते आणि पप्पा, अ, घोषणाबाजी करत होते. तेव्हा अजित दादांनी त्यांना हात देऊन बोलवून सांगितलं, अरे भरत इकडे ये म्हणे, काय अडचण आहे म्हणे तुझी, कशाला तुम्ही हे करतात. त्यांनी असं सांगितलं आणि पप्पांची समजूत काढायचा प्रयत्न केला. मग त्या तो विषय झाला. आणि आता दोन हजार बावीस नंतर पप्पांनी निवडणूक, अ, याची झाली कारखान्याची, आणि पप्पा आणि आमचं पॅनल गावित साहेबांच्या याच्याने आशीर्वादाने निवडून आलं. आणि त्याच्यानंतर पप्पांच्या मनात पण भीती होती, कारण की आम्ही पक्षात दुसऱ्या पक्षात होतो तोपर्यंत आम्ही काय राष्ट्रवादीमध्ये प्र-, अ, पक्ष प्रवेश केला नव्हता. का कसं दादांकडे जायचं, आपण तर इतकं मोठं तो मागच्या त्यांच्या लक्षात राहील असं ते आंदोलन झालं होतं आणि झेंडेबाजीचं हे झालं होतं आणि त्या कारणास्तव नंतर त्याचे परिणाम पण हे झाले होते. तर आपण कसं जायचं, तरी आम्ही हिंमत केली आणि गेलो.
गेल्यानंतरही पहिल्यांदाच पहिल्या भेटीमध्येच दादांनी जे काय संबंधित अधिकारी होते, <clears throat> साखर आयुक्त होते, त्यांना फोन केला आणि सांगितलं आमचे काही समस्या जे होते, कारखाना का बरं चालू होत नाही, का बरं त्याला उशीर होत आहे. तर असं व्यक्तिमत्व होतं, त्यांना विरोध करून पण, त्यांना इतकं हे करून पण आम्ही त्यांच्याकडे काम घेऊन गेलो, त्यांच्या पक्षात नसताना तरी त्यांनी आमचं काम केलं. तर तेव्हापासूनच आम्ही ठरवलं का माणूस हा कामाने ओळखला जातो, हा कोणत्या पक्षाने नाही, हा कोणत्या धर्माने नाही, हा कोणत्या जातीने ओळखला जात नाही. एवढंच सांगेल, शेवटी एकच सांगेल, माणूस थांबतो पण पक्ष कोणताही थांबत नाही. हा अजित पर्व आहे, हा त्यांच्या विचारणारा, त्यांच्या विचाराने चालणारा पक्ष आहे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारा पक्ष आहे. शेवटी एकच सांगेल, दादांचं एकच एक गाणं पण होतं आणि आहे ते गाणं, घड्याळ विश्वासात थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू, काम करत आलोय, काम करत राहू. एवढं सांगून मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
त्या अनुषंगाने आपण इथे शोकसभा आयोजित केलेली आहे. अजितदादा जाण्यामुळे आपल्या महाराष्ट्राचं नाही किंवा आपल्या जिल्ह्याचे नाही, तालुक्याचे नाही, तर सर्व तळागाळातल्या लोकांना दुःख झालेले आहे. मी तुम्हाला सांगतो, मी ज्या खेड्यात राहतो तिथे सर्वसाधारण अशिक्षित बाई माझ्याकडे मजुरीला येते आणि ज्या दिवशी दादा गेले त्याच दिवशी ती बाई मला विचारायला लागली की आखी दादा, लाडकी बहिणीले जो पैसा दिलो तो मंत्री मोई हो आखे, तर आम्ही आम्हाला केडे पैसा दिए. तर हे जे भावना आहे हे सर्वसाधारण ग्रामीण भागामध्ये आहे. तर आमाच गाव में एक बाई है, अजित दादा ॲक्सिडेंट वे यो आणि तो मोई गियो, तर ती बाई रडतली, तर ती बिहरे बाया पूछतली की बाई कहा रडती आहे. ती बाई की उत्तर देतो की मा जो कावालो है मान महीना में चारशे पाचशे रुपया दे लो, पेन वो लाडकी बहिणी वालो महीना न आता मान पंधराशे रुपया मा खाता टाकी दे. हे सर्वसाधारण भावना ग्रामीण भागामध्ये आहे.
दोन हजार सतरा साली जेव्हा नवापूर नगरपालिकेची निवडणूक लागली होती, अजितदादांना आम्ही भेटायला गेलो असता माझ्या खांद्यावर हात ठेवून अजितदादांनी मला नवापूर नगरपालिकेची जबाबदारी दिली होती. माननीय भाऊसाहेब यांच्या नेतृत्वात आम्ही जेव्हा नवापूर नगरपालिकेची निवडणूक लढलो आणि नवापूरच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने जिंकून आलो, त्यानंतर दादांना भेटायला गेलो असता सगळे नगरसेवक फोटो काढण्यात व्यस्त व्यस्त होते, पण मी दादांना एकच विनंती करत होतो की दादा, आपण नवापूरला आभार सभेला या. तर दादा म्हटले होते की तुम्हाला वेळ देतो. वेळी देणार होते, परंतु मध्यंतरी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या परिषदेच्या निवडणुका लागल्या, म्हणून आमचे ते आभार सभेचे स्वप्नच राहिले. मित्रो, मी माझ्या नेत्याला, पितृतुल्य नेत्याला श्रद्धांजली तर देऊ शकत नाही, परंतु माझ्या अजितदादांना नतमस्तक होतो व इथेच थांबतो.
लिए एकत्रित हुए हैं, जिन्होंने अपना जीवन जनसेवा, संघर्ष और कर्तव्य निष्ठ निष्ठा को समर्पित कर दिया, ऐसे अजीत दादा पवार। वो एक नेता ही नहीं बल्कि एक व्यक्ति थे, एक विचार थे। उन्होंने अपना जीवन सादगी, स्पष्टता और जनसेवा को समर्पित कर दिया। उन्होंने हमेशा किसानों, श्रमिकों और आखिरी घटक तक पहुंचने का प्रयास किया है। उन्होंने हमेशा जनता के बारे में विचार किया, उन्हीं के बारे में सोचा। उनकी दृष्टि दूरदृष्टि थी, उनकी कार्यशैली में दृढ़ता थी, उनके शब्दों में सच्चाई थी। उन्होंने जो कहा उसका पालन किया। यही बात उनमें विशेष थी, इसी के लिए वह जाने जाते थे।
Bureau report, Panchanama news, Navapur.